सांगलीत नंदनवन कॉलनीत एका महापालिका कर्मचाऱ्यास दगडाने मारहाण करून घराची तोडफोड केली आहे. या प्रकरणी बिरू तमन्ना हेगडे वय 47 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अजय येसूब हेगडे राहणार निमशिरगाव जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे सांगली महानगरपालिकेत शववाहिकेवर कामगार आहेत. ते कुटुंबासोबत सांगलीत कोल्हापूर रोड येथील नंदनवन कॉलनीमध्ये अनंत सिद्धी अपार्टमेंट शेजारी राहण्यास आहेत. सोमवारी 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:45 वाजता घरासमोर असताना संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना दगड फेकून पाठीत मारून जखमी केले. फिर्यादी हे घरात गेले असता दगड फेकून मारून फिर्यादी यांच्या घराच्या खिडकीच्या काचा फोडून अंदाजे 3000चे नुकसान केले आहे. तसेच शिवीगाळ करून पोलीस ठाण्यास तक्रार दिल्यास तुझ्या कुटुंबाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी संशयितांनी दिली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांना संशयित अजय हेगडे याच्या विरोधात 19 ऑगस्ट रोजी रात्री 12:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 5 साक्षीदार तपासले आहेत, तर पोलीस पुढील तपास करत आहेत.